नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, पावसाळा खूप दिवस झालं आपण पावसाची वाट पाहतोय आणि पावसाळा सुरू होऊन तब्बल जवळपास 1.5 महिन्याच्या आसपास कालावधी संपत आलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला ह्या पावसाळ्यातला एकदम असा आपण मनमोहक आणि पावसाळा खरा सुरू झाला याची जाणीव मागच्या 1-2 दिवसापासून होत आहे आणि त्याच पावसाळ्याशी संबंधित आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यास करणार आहात. आणि हा आपल्या पावसाळ्यातला पहिला पाऊस आहे जो की आपल्याला पावसाळा सुरू झाला याची जाणीव निर्माण करून देतो, म्हणून त्या पद्धतीचं आपण ते टॅगलाईन दिलेली आहे मित्रांनो. आणि या पावसाळ्याच्या संबंधित काही आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे पॉइंट आहेत, त्याबद्दल आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यास करणार आहात. चला मित्रांनो, आपण महाराष्ट्राच्या भूगोलचा मध्ये महाराष्ट्राचं हवामान हा जो घटक आहे, आपण जर महाराष्ट्राच्या हवामानाचा विचार केला तर आपल्याला पावसाळा एक ऋतू आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हा जो आपला महाराष्ट्र आहे आणि विशेषतः आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर विचार केला, हा आपला एकच मिनिट, हा आपला भारत आणि या भारताचा जर आपण विचार केला, हे इथून हा जो वरचा भाग आहे हा टोक, ठीक आहे, हे वरचं टोक अशा पद्धतीनं, परत हा भाग अशा पद्धतीनं आपण इकडून आला आणि परत असा आपला हा एकंदरीत भारत तयार होतो. आणि या भारताचा जर आपण विचार केला, या भारताच्या आपण एकदम वरची बाजू आणि दक्षिणेकडची बाजू, ठीक आहे, तर या भारतामध्ये आपण जेव्हा मे महिन्याचा विचार करतो, कोणत्या महिन्याचा, मे महिन्याचा, तर त्या मे महिन्यामध्ये आपल्या भारतामध्ये प्रचंड असा कडक स्वरूपाचा आपल्याला उन्हाळा जाणवतोय. ओके, आणि आपल्याला नियम माहिती असेल यदा कदाचित, मी सांगतोय, जिथं उष्णता जास्त असते तिथं वायुदाब हा कमी असतो. क्लिअर आहे? हा, जिथं उष्णता जास्त तिथं वायुदाब कमी. आणि मी इथे लिहितोय, हा, जिथं उष्णता कमी, जिथं उष्णता जास्त तिथं वायुदाब कसा असेल, कमी असेल. आणि जिथं उष्णता कमी असेल तिथं वायुदाब जास्त असेल.
मे महिन्याचा विचार करता भारताच्या वायव्य बाजूला आपल्याकडं इकडं कमी वायुदाबाचा पट्टा निर्माण होतो. कोणता पट्टा? कमी वायुदाबाचा पट्टा निर्माण होतो. आणि याच वेळेला आपल्या भारताच्या दक्षिण बाजूला इकडं जास्त वायुदाबाचा पट्टा निर्माण होतो. जास्त वायुदाब. आता हे जास्त वायुदाबाचा पट्टा, वाऱ्याचा नियम काय? वारे जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे जातात. मग हे वारे जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे जात असताना आपल्याकडं कोरिओलस या बलाचा परिणाम आपल्या पृथ्वीवरच्या वाऱ्यांच्या दिशेवरती होतो आणि त्या कोरिओलस बलामुळं हे जे वारे आहेत हे दक्षिणेकडून उत्तरेकडे जात असताना आपल्या मूळ जागेपासून ते उजव्या बाजूला वळतात आणि हे उजव्या बाजूला अशा पद्धतीने आपल्या भारतामध्ये येतात. येणारे वारे हे भारताच्या नैऋत्य दिशेने आपल्या भारतामध्ये आलेले आहेत, पण येणारे वारे हे समुद्रावरून येत असल्यामुळं हे वारे कोरडे नसतात, तर हे बाष्पयुक्त वारे असतात आणि ह्या बाष्पयुक्त वाऱ्यापासून आपल्या भारताला, महाराष्ट्राला पाऊस मिळतो. पण हे येणारे वारे भारतामध्ये नैऋत्य दिशेने येतात, म्हणून यांना आपण नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो. आपण कोणते वारे म्हणतो? नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो. आणि ह्या नैऋत्य मोसमी वाऱ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये अडवण्याचं काम कोण करते? सह्याद्री करते. आणि सह्याद्रीमुळे महाराष्ट्राला जो पाऊस मिळतो तो कोणत्या प्रकारचा पाऊस आहे? प्रतिरोध प्रकारचा पाऊस आपल्या महाराष्ट्राला मिळतो. आणि तो प्रतिरोध प्रकारचा पाऊस हा आपला सह्याद्री हे वारे अडविल्यामुळं पडतो. आणि या नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून महाराष्ट्राला साधारणतः 85% पाऊस मिळतो. किती टक्के पाऊस मिळतो? 85% पाऊस मिळतो. आता हे महाराष्ट्रामध्ये पावसाचं नेमकं कशा पद्धतीनं आगमन होतं किंवा त्याचे ठळक वैशिष्ट्य काय काय आहेत, तर सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करणार आहात. मित्रांनो, हे जे नैऋत्य मोसमी वारे आहेत, कोणते वारे? नैऋत्य मोसमी वारे. आता ह्यांना मोसमी वारे का बरं म्हणतात? कारण हे विशिष्ट हंगामामध्ये वाहतात, विशिष्ट हंगामात वाहतात म्हणून ते मोसमी वारे. नैऋत्य दिशेकडून वाहतात म्हणून ते नैऋत्य मोसमी वारे आहेत.
या नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून महाराष्ट्राला आपल्याकडं 85% पाऊस मिळतो. आणि या नैऋत्य मोसमी वाऱ्याचा जर आपण विचार केला तर ह्या नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून महाराष्ट्राला 85% पाऊस मिळतो, पण हा मिळणारा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात तो सारख्या प्रमाणामध्ये मिळत नाही. पावसामध्ये आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये एक काय जाणवते, असमानता जाणवते. म्हणजे पाऊस सगळ्या महाराष्ट्रामध्ये सारख्या स्वरूपामध्ये पडत नाही. त्याला कारणीभूत घटक महाराष्ट्राची प्राकृतिक रचना आहे आणि या प्राकृतिक रचनेमधला सर्वाधिक प्रभावी घटक कोण आहे तर तो सह्याद्री आहे. आणि या सह्याद्रीमुळं महाराष्ट्राच्या पर्जन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काय जाणवते, असमानता आपल्याकडे जाणवते. मग आता हे जे नैऋत्य मोसमी वारे आहेत, हे नैऋत्य मोसमी वारे आपल्या भारतामध्ये केरळ राज्यामधून एंट्री करतात. इथून कुठून? केरळ राज्यामधून एंट्री करतात. केरळमध्ये कोणतं ठिकाण आहे? तिरुअनंतपुरम आहे. आणि तिरुअनंतपुरमला यांचं आगमन होतं कधी? 1 जूनला यांचं आगमन होतं. तिरुअनंतपुरमच्या नंतर ते 7 जूनला कोकण किनारपट्टीवरती येतात. 7 जूनच्या नंतर हे वारे 10 जूनला मुंबईमध्ये येतात आणि त्याच्यानंतर आपण इथून पुढे आलात 10 जूनच्या नंतर 15 जुलै पर्यंत हा जो पाऊस असतो हा पाऊस आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेला असतो. म्हणून बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस हा कोणत्या महिन्यामध्ये पडतो? जुलै महिन्यामध्ये पडतो. आणि महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्राच्या आपण सह्याद्रीच्या पूर्वेकडे आलात तर सह्याद्रीच्या पूर्व बाजूला आपल्याकडं कोणता प्रदेश निर्माण होतो? पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण होतो. आणि या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये पाऊस जास्त कोणत्या महिन्यामध्ये पडतो? तर तो सप्टेंबर महिन्यामध्ये. कोणत्या महिन्यात? सप्टेंबर महिन्यामध्ये पर्जन्य छायेच्या क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे. आणि या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये वार्षिक पर्जन्याची सरासरी ही किती आहे? साधारणतः 30 ते 47 दिवस एवढाच पाऊस पडतो. ह्याला पर्जन्य छायेचा प्रदेश का बरं म्हणतात, आपण त्या पण गोष्टी पाहूया. सगळाच डाटा एका व्हिडिओमध्ये सांगणं किंवा तुमच्यापर्यंत पोहोचणं अतिशय कठीण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करत असताना ही साखळी कंटिन्यू पाहत चला, तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टीचा फायदा होईल.
आणि आपण जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये जर आपण आलात तर विदर्भामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण काय आहे? जास्त आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस जास्त पडतो कोणत्या महिन्यामध्ये? जुलै महिन्यामध्ये. परत आपण महाराष्ट्राचा विचार केला तर पर्जन्य छायेच्या क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि विदर्भाचा विचार करता विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जास्त कोणत्या महिन्यामध्ये आहे? ऑगस्ट महिन्यामध्ये आहे. आता मित्रांनो, आपण परत महाराष्ट्राच्या पर्जन्याचे जे काही ठळक वैशिष्ट्य आहेत, हे ठळक वैशिष्ट्य अभ्यास करत असताना आपण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पाऊस नेमका पडतो कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचं क्लेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. आणि आपण त्या गोष्टींचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये बघा, आपल्याकडं अत्यंत महत्वाचा एक मॅप तुमच्या पुढे दिसतोय, तो महाराष्ट्राचा आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जर आपण पर्जन्याचं जे काही वितरण होतं ते नेमकं कशा पद्धतीनं होतं तर बघा, आपला हा जो एकंदरीत महाराष्ट्र आहे, ह्या महाराष्ट्राच्या आपण इथं जर आलात ना, ही जी बाजू दिसते तुम्हाला, ही बाजू म्हणजे सह्याद्रीची बाजू आहे. म्हणजे हा कोण आहे? सह्याद्री आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जो पाऊस पडतो ना, तो पाऊस कसा पडतो तर आपल्याकडं किती आहे? 400 सेंटीमीटर पेक्षा जास्त, 400 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस. मग ह्या 400 सेंटीमीटर पेक्षा जास्त पर्जन्यामध्ये महाराष्ट्राच्या कोणकोणत्या क्षेत्राचा समावेश होतो? ठीक आहे. आणि आपण या गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि केवळ माहितीच नाही तर आपल्याला ते चांगल्या पद्धतीनं त्याचं अनुकरण पण झालं पाहिजे. तोही मुद्दा आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. बघा, हा जो तुम्हाला दिसतोय ना, हा सह्याद्री. आता ह्या सह्याद्रीचा जर आपण विचार केलात ना, तर ह्या सह्याद्रीचा विचार करता, एकच मिनिट, हा आपला सह्याद्री आहे. ठीक आहे. आणि या सह्याद्रीचा जर आपण विचार केला तर सह्याद्रीची पूर्व बाजू आणि सह्याद्रीची पश्चिम बाजू, जे मी तुम्हाला आता लाल रंगाने दाखवतोय, ते लाल रंगाने दाखवलेला भाग म्हणजे कोणता भाग आहे तर तो सह्याद्रीचा आहे. तर या सह्याद्रीचा जर आपण विचार केला तर या सह्याद्रीचे दोन बाजू आपल्याला अत्यंत महत्वाचे आहेत. एक सह्याद्रीची पूर्व बाजू आणि एक सह्याद्रीची कोणती बाजू आहे? पश्चिम बाजू आहे. ओके, पूर्व बाजू आणि त्याच्यानंतर पश्चिम बाजू. तर या सह्याद्रीच्या जर आपण मागे आलात, हे जे तुम्हाला मी हे व्हाईट कलरचे किंवा हे तुम्हाला जे मी रेषा दाखवतोय, हा, तुम्हाला या मागे जी तुम्हाला व्हाईट रेषा दिसते, हे अशा पद्धतीनं ही रेषा, ही सह्याद्रीची कोणती बाजू आहे? पश्चिम बाजू आहे. आता हे व्हाईट कलरनं दाखवलेली जी बाजू आहे ती सह्याद्रीची पश्चिम बाजू. जी सह्याद्रीची पश्चिम बाजू आहे ती कोकणची कोणती बाजू आहे? पूर्व बाजू आहे. ओके, म्हणजे 400 सेंटीमीटर पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये कोणाचा समावेश होतो? नंबर 1, सह्याद्रीची कोणती बाजू? पश्चिम बाजू. सह्याद्रीची पश्चिम बाजू. मग ही जी सह्याद्रीची जी पश्चिम बाजू आहे ती कोकणची पूर्व बाजू आहे. ओके, मग ह्या सह्याद्रीची पश्चिम बाजू आणि त्याच्यानंतर कोणाची पूर्व बाजू? कोकणची पूर्व बाजू. या सगळ्या क्षेत्राचा समावेश हा कोणत्या पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये होतो? 400 सेंटीमीटर पेक्षा जास्त पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये होतो. ठीक आहे. आणि ह्या जास्त पर्जन्याचा जर आपण विचार केला, या जास्त पर्जन्याचा जर आपण विचार केला तर या जास्त पर्जन्यामध्ये 90 ते 120 दिवस एवढा इथं पाऊस पडताना आपल्याला दिसतो. किती दिवस? 90 ते 120 दिवस आपल्याला या ठिकाणी पाऊस पडताना दिसून येतो. आणि मित्रांनो, हा 90 ते 120 दिवस हा जो पाऊस आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस इथेच पडतो आणि जास्त पावसाचं प्रमाण पण याच ठिकाणी आहे. आणि याच पट्ट्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जो काही पाऊस पडतो तो सर्वात जास्त कोणाला पडतो? आंबोलीला पडतो. 747 सेंटीमीटर एवढा पाऊस कुठं पडतो? आंबोलीला पडतो. आंबोलीच्या नंतर नंबर 2 ला कोण आहे? महाबळेश्वर आहे. महाबळेश्वरला 623 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. त्याच्यानंतर आपण गगनबावड्याचा विचार केला तर गगनबावड्याला 621 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. त्याच्यानंतर आपण पुढे आलात माथेरानला, माथेरानला 517 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. त्याच्यानंतर आपण पुढे आलात माथेरानच्या नंतर खंडाळ्याला साधारणतः 470 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. आणि त्याच्यानंतर लोणावळ्याचा विचार केला तर लोणावळ्याला साधारणतः 430 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. हे सगळे कोणत्या क्षेत्रामधले येतात? 400 सेंटीमीटर पेक्षा जास्त पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये येतात. त्याच्यानंतर पण आता 400 सेंटीमीटरच्या नंतर जर आपण विचार केला तर आपल्याकडं आता इथून पाऊस कमी होतो आणि तो पाऊस कुठे येतो? 200 सेंटीमीटर ते 400 सेंटीमीटर दरम्यानच्या जो काही पावसाचं प्रमाण आहे.
400 सेंटीमीटर पेक्षा जास्त आणि 200 सेंटीमीटर ते 400 सेंटीमीटरच्या दरम्यानचा पाऊस. बघा यामध्ये कोण येतं मित्रांनो, आता हे बघा आपण इथं जे म्हटलात ना, कोकणची ही जी कोणती बाजू आता उरलेली आहे, कोकणची पश्चिम बाजू, म्हणजे कोकणमधील सर्व जिल्हे, कोकणमधील सर्व जिल्हे म्हणजे या क्षेत्रामध्ये कोणाकोणाचा समावेश होतो, तर या क्षेत्रामध्ये जर आपण विचार केला, इथं लिहितो मी या क्षेत्रामध्ये कोकण मधील सर्व जिल्हे, कोकणमधील सर्व जिल्हे एक नंबर. आणि त्याच्यानंतर पण ह्या सह्याद्रीच्या थोडस या पट्ट्यामध्ये आलात ना तर तुम्हाला इथं पुणे दिसतंय, पुण्याच्या नंतर खाली कोण आहे, नाशिक आहे. हॅलो, मित्रांनो थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं एक कॉल होता अर्जंट, थोडस ते एसीचा प्रॉब्लेम होता म्हणून बटन बंद केले. बघा आता इथं बघा कोकणमधील सर्व जिल्हे हा, आणि ह्या जिल्ह्यांची कोणती बाजू येते, तर या जिल्ह्यांची पश्चिम बाजू येते. ओके, या जिल्ह्यांची पश्चिम बाजू येते. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो दुसरा मुद्दा म्हटला, हे कोण आहे, पुणे. पुण्याच्या नंतर कोण आहे, नाशिक. नाशिकच्या खाली, सॉरी वरचा नाशिक, हा थोडस उलट झालं, वरचा कोण आहे, नाशिक. त्याच्यानंतर खाली आलात तर पुणे, पुण्याच्या नंतर खाली आलात तर सातारा, साताऱ्याच्या जर आपण खाली आलात म्हणजे हा जो पट्टा दिसतोय तुम्हाला नाशिक, पुणे, सातारा आणि इकडचा थोडासा कोल्हापूरचा भाग, मग आता इथं जे तुम्हाला मी दाखवलेले जिल्हे आहेत, मी इथं लिहितोय. एकदम वरचा कोणता आहे? नाशिक. नाशिकच्या नंतर खाली आलात तर पुणे, पुण्याच्या नंतर आपण खाली आलात तर सातारा आणि साताऱ्याच्या खाली आलात तर कोण आहे? कोल्हापूर. तर हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांची पश्चिम बाजू, या जिल्ह्याची कोणती बाजू येते? पश्चिम बाजू. आणि कोकणातील सर्व जिल्हे हे कोणत्या प्रदेशामध्ये मोडतात? 200 ते 400 सेंटीमीटर पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये मोडतात. क्लिअर? म्हणजे काय बघा, या जिल्ह्यांची कोणती बाजू? पश्चिम बाजू. या जिल्ह्यांची पश्चिम बाजू आणि कोकणमधील सर्व जिल्हे असा मिळून जो आपला दुसरा पावसाचा विभाग तयार होतो तो किती सेंटीमीटर आहे? 200 सेंटीमीटर ते किती सेंटीमीटर आहे? 400 सेंटीमीटरच्या दरम्यान आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर विचार केला नंबर 3 चा मुद्दा, आता 3 नंबरचा मुद्दा सुरू होतो आपला, तर बघा 400 सेंटीमीटर पेक्षा जास्त 200 ते 400, आता 100 ते किती आहे? 200. 100 ते किती आहे? 3 नंबरचा पावसाचं प्रमाण किती? 100 सेंटीमीटर ते किती येते? 200 सेंटीमीटर. 100 ते 200 सेंटीमीटरचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये बघा, आता इथून आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायचे. कोणत्या दोन गोष्टी? हा जो तुम्हाला हे बघा इथं अमरावती दिसते, इथून कोण आहे? हा जो सगळा नागपूरचा हा जो असा पट्टा दिसतोय तुम्हाला हा, आणि इकडची नांदेडची ही बाजू, हा जो सगळा पट्टा दिसतोय ना, हा पूर्ण जो भाग दिसतोय इथून इथपर्यंत असा नागपूर पर्यंत, हा सगळा पट्टा म्हणजे कोणकोणता येतो? तर नंबर 1 ह्याच्यामध्ये कोण कोण येतं? नंबर 1 आहे वर्धा, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर भंडारा, त्याच्यानंतर गोंदिया, त्याच्यानंतर गडचिरोली, त्याच्यानंतर चंद्रपूर, ओके, चंद्रपूरच्या नंतर थोडासा यवतमाळ आणि नांदेडची पूर्व बाजू. कोणाची पूर्व बाजू? नांदेडची पूर्व बाजू. यांचा जर आपण विचार केला आणि त्याच्यानंतर आपण इथून थोडस वर आलात, हे इथं पालघर आणि ठाण्याची उत्तर बाजू. कोणाची बाजू? पालघर, पालघर आणि त्याच्यानंतर कोणाची बाजू? ठाण्याची बाजू. हा जर सगळा एकंदरीत जर आपण विचार केला तर हे पूर्ण भाग कशामध्ये मोडतो? 100 सेंटीमीटर ते 200 सेंटीमीटरच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये मोडतो. आता त्याच्यानंतर 100 ते 200 सेंटीमीटरच्या नंतर म्हणजे हा जो तुम्हाला पूर्ण भाग दिसतोय, हा पूर्ण भाग हा किती मध्ये येतोय? 100 ते 200 सेंटीमीटर पर्जन्याच्या क्षेत्रामध्ये मोडतोय. 100 ते 200 म्हणजे कुठून? नागपूर, वर्धा, म्हणजे अर्थात विदर्भाची पूर्व बाजू आणि काही पश्चिमी विदर्भातले थोडेफार जिल्हे असं मिळून आणि पालघर आणि ठाण्याची उत्तरेकडची बाजू मिळून आपल्याकडे 100 ते 200 सेंटीमीटर पर्जन्याच्या क्षेत्राचा प्रदेश निर्माण होतो. आता मध्ये जो तुम्हाला एवढा गॅप दिसतोय ना, हा जो सगळा गॅप आहे, फक्त एवढा पट्टा सोडून, कुठला? सह्याद्रीच्या पूर्वेकडचा जो पट्टा सोडून आहे, हा सगळा पट्टा सोडून जो तुम्हाला हा सगळा भाग दिसतोय, हा पूर्ण भाग म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये मोडतो? हा साधारणतः 50 सेंटीमीटर ते 100 सेंटीमीटरच्या क्षेत्रामध्ये मोडतो. ह्याच्यामध्ये खानदेशचा समावेश होतो, विदर्भाच्या पश्चिम जिल्ह्याचा समावेश होतो, संपूर्ण मराठवाड्याचा समावेश होतो. हा पूर्ण प्रदेश म्हणजे कोणता आहे? 50 सेंटीमीटर ते 100 सेंटीमीटर पर्जन्याचा प्रदेश आहे. आणि मित्रांनो, मध्ये बघा, हे सोलापूरचा भाग येतो, त्याच्यावर अहमदनगरचा भाग येतो. सह्याद्रीच्या पूर्व उतारावरती जो तुम्हाला भाग दिसतोय, सह्याद्रीच्या पूर्व उतारावरती हे नाशिक, पुणे, साताऱ्याची पूर्व बाजू आणि ह्या नाशिकच्या इकडे आलात की अहमदनगर, अहमदनगरच्या सरळ खाली गेलात की सोलापूर. म्हणजे कोण कोण बघा, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर सातारा, ओके, त्याच्यानंतर धुळ्याचा काही भाग, अहमदनगरचा पूर्व भाग, अहमदनगर जवळपास सगळं जास्त क्षेत्र, त्याच्यानंतर सोलापूर. या पुणे, नाशिक, साताऱ्याची कोणती बाजू? पूर्व बाजू. धुळ्यामध्ये अहमदनगर, सोलापूरची पूर्ण बाजू, हा सगळा मिळून 5 सेंटीमीटर पेक्षा कमी पर्जन्याचा प्रदेश आहे. आणि याच क्षेत्राला महाराष्ट्रातील कोणता प्रदेश म्हणतात? पर्जन्य छायेचा प्रदेश असं म्हटलं जातं. आणि या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये पावसाचं प्रमाण 50 सेंटीमीटर पेक्षा कमी आहे. आणि हा पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे तो महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी 62,000 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ त्याने व्यापलेलं आहे. आणि तिथं महाराष्ट्राच्या 16% लोकसंख्या राहते आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी या पर्जन्य छायेच्या विभागाने महाराष्ट्राचा 20% भाग व्यापलेला आहे. मित्रांनो, असा एकंदरीत मी तुम्हाला अत्यंत कमी वेळेमध्ये चांगला डाटा तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.